तातडीचा इशारा, नदीकाठचे पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता. जायखेडा पोलीस स्टेशनकडून नागरिकांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि तातडीचा इशारा जारी करण्यात आला आहे. सध्याच्या मुसळधार पाऊस आणि पूर परिस्थितीमुळे नदीकाठवरील काही पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे या भागातील नागरिकांनी अत्यंत सतर्क राहण्याचे आणि प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सध्याच्या बिकट परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी नागरिकांना काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. त्यांची अंमलबजावणी करणे आपल्या सुरक्षिततेसाठी आवश्यक आहे. नागरिकांसाठी महत्त्वाच्या सूचना. नदीकाठी जाणे टाळा. नदीच्या पाण्याची पातळी वाढलेली आहे. पुरामुळे नदीपात्रातील पाण्याचा पातळीचा अंदाज येत नाही. त्यामुळे नदीकाठ किंवा पुलाजवळ अनावश्यक गर्दी करू नका. प्रवासात काळजी घ्या. जर तुम्हाला नदी ओलांडणाऱ्या पुलावरून प्रवास करायचा असेल तर प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करा. आवश्यक असल्यास पर्यायी मार्गाचा वापर करा. जीव धोक्यात घालू नका. अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणत्याही अफवा किंवा चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवू नका. अधिकृत माहितीसाठी फक्त स्थानिक पोलीस आणि प्रशासनाच्या सूचनांकडे लक्ष द्या. चुकीच्या माहितीमुळे गोंधळ निर्माण होऊ शकतो. प्रशासनाला सहकार्य करा. या आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी पोलीस आणि प्रशासनाला पूर्ण सहकार्य करावे. हे सर्व नियम आणि सूचना आपल्या सुरक्षिततेसाठी आहेत. जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी नागरिकांना त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या सुरक्षिततेसाठी ही खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक असल्याचे सांगितले आहे. सुरक्षित राहा, प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा. या महत्त्वाच्या बातमीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.